नमस्ते. ग्रामोदय विचार च्या वतीनं मी रमेश मुकादम आज मोदी आणि RSS बाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. 2024ची निवडणूक आणि ही निवडणूक राम मंदिराचं बांधकाम तसंच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मोदी यांनी लढवण्याचा प्रयत्न केला आणि जनतेने मोदींच्या हिंदुत्वाचा नारा सपशेल नाकारला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीला म्हणजे मोदी ब्रिगेडला 240पर्यंत जागा मिळाल्या आणि बहुमताच्या 273 फिगरपासून ते 32 सीट मागे राहिले आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत द्वंद्व सुरू झाला. जे RSSचे भागवत, मोहन भागवत यांनी याबद्दल दखल घेऊन मोदी यांना अहंकाराचा त्याग करण्याची सल्ला दिला आणि सर्वत्र त्यामुळे चर्चेला उधाण आलं आणि RSS विरुद्ध मोदी, RSS ही मोदींच्या विरोधात आहे अशा प्रकारे वृत्तपत्रामध्ये चर्चा चालू झालेली आहे आणि एक वेगळा नॅरेटिव्ह या ठिकाणी सेट केला जातो आहे. RSS ही सेवाभावी संस्था आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वाढीमध्ये यांचा महत्त्वाचा सहकार्य आहे आणि प्रशासनामध्ये RSSची मंडळी आहे आणि जी जे करून हिंदुत्वाचा नारा देत असतात. आणि निवडणुकीच्या तिसऱ्या फेजनंतर RSSची आम्हाला आवश्यकता नाही असं भारतीय जनता पार्टीच्या नड्डा यांनी जाहीर केलं आणि त्यामुळं RSS आणि भारतीय जनता पार्टीमध्ये विद्विष्ट निर्माण झाला असं चित्र एकंदर रंगवलं जात आहे. पण वस्तुस्थिती काय हे अंतर्गतच समजेल, लगेच काही त्या गोष्टी पुढे येणार नाही. पण NDAच्या घटक दलाला बरोबर घेऊन मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथविधी घेतला आणि आता मोदीचं सरकार टिकतं का जातं याची चिंता RSSला झालेली आहे. 2025ला RSS संघटनेचा 100वा आहे आणि त्यानिमित्तानं सत्ता आपल्याकडे राहिली पाहिजे असं RSSला वाटतं आणि ही सत्ता टिकवण्यासाठी RSS आता पुढे आले असं एकूण दिसत आहे. पण या सर्व गोष्टीचा विचार करता NDAच्या घटक दलाने हुशार राहिलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीने मोदी शहा यांनी हुकुमशाहीचा कारभार चालवला, विधानसभा असो, लोकसभा असो, त्यामध्ये खासदारालाही महत्त्व दिलं नाही. जनतेच्या प्रश्नांवर, महागाई, बेकारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, ज्या राज्यघटनेमध्ये सर्वसामान्यांचा विचार होणं गरजेचं आहे, असे प्रश्न घेऊन जाणं शासनाला, मोदी शहाला आवश्यकता होती. पण त्यावेळेला RSSच्या भागवतांनी त्यांना कुठला सल्ला दिला नाही. त्यांची हुकुमशाही मान्य केली गेली. कुठलाही मंत्री याबद्दल आवाज करत नव्हता. मग आता ज्यावेळेला बहुमत खाली आल्यानंतर या गोष्टी होणं हे म्हणजे वेगळंच आहे आणि लोकांची दिशाभूल होण्याचा प्रकार यामध्ये आहे. तरी NDAच्या घटक दलाने आता जो काय मॅन्डेट दिलेला आहे, बहुमत कोणाला दिलेलं नाही, हंग असेंब्ली आहे आणि अशा वेळेला घटक दलाने हुशार राहिलं पाहिजे, आपलं संतुलन ठेवलं पाहिजे आणि लोकसभेच्या सभापतीपदी आपला व्यक्ती, मग TDPचा असो की नितीश कुमारांचा असो, असा NDAच्या घटक दलातील ठेवणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी जर प्रयत्न केला तर त्यांचा पक्ष टिकेल, अन्यथा ज्याप्रमाणे मोदी शहाने प्रांतिक सरकार बरखास्त केली, त्यांच्यामध्ये फूट पाडली, असे प्रकार होऊ शकतात. आणि असं होऊ नये म्हणून जनतेने ही निवडणूक हातात घेऊन भांडवलशाही लोकशाहीचा पराभव केलेला आहे. भांडवलशाही या ठिकाणी चालू देणार नाही, हिंदुत्वाचा मुद्दा चालू देणार नाही, या पद्धत जनता जागृत आहे. आणि या जागृत जनतेने जो मॅन्डेट दिलेला आहे त्यानुसार TDP आणि नितीश कुमारची जबाबदारी आहे की त्यांनी लोकसभेचे सभापती आपल्याकडे घ्यावं, जेणेकरून भारतीय जनता पार्टीवर अंकुश ठेवला जाईल. भारतीय जनता पार्टी मोदी सरकारमध्ये ज्याप्रमाणे मंत्रिमंडळाचं वाटप झालेलं आहे, या ठिकाणी NDA घटक दलाला महत्त्वाची जी काही मंत्रिपदं देणं आवश्यक आहे असं काही दिलेलं नाही. या सर्व गोष्टीचा विचार करता NDAच्या घटक दलाची जबाबदारी आहे ती ज्या पद्धतीचा मॅन्डेट लोकांनी दिलेला आहे आणि ही लोकशाही टिकवलेली आहे त्या पद्धतीने सावध राहू, या पद्धतीनं लोकशाहीच्या मार्गानंच या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ना असं जर केलं नाही तर भारताची लोकशाही धोक्यात येऊ शकते, देशामध्ये अराजकता निर्माण होऊ शकते, बेकारी आणि याच्यामुळे तरुण भडकू शकतात. या सर्व गोष्टीचा विचार करता लोकशाहीची बूज राखण्यासाठी आता भारतीय जनता पार्टीच्या मोदी शहाने देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जेवढी भांडवलशाही लोकशाही राबवली तेवढी बस झाला, आता जनतेचा पण विचार करा, अन्यथा जनता तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि आता जनतेने हंग असेंब्ली देऊन, संमिश्र सरकार देऊन जागा आणण्याचं काम केलेलं आहे. आता NDAच्या घटक दला म्हणा किंवा इतर सर्व विरोधी पक्ष देखील म्हणा, यांची जबाबदारी आहे की जनतेने दिलेल्या मॅन्डेटप्रमाणे आता संयुक्त सरकार चालवावं.
खेळीमेळीच्या वातावरणात चालवावं आणि भारताची दशा आणि दिशा ठरवावी. ज्या पद्धतीने भारताची आर्थिक व्यवस्था ढासळत चाललेली आहे, ज्याप्रमाणे देशामध्ये बेकारी आहे, ज्याप्रमाणे दलित मुस्लिम जो एक मोठा घटक आहे त्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं धोरण आतापर्यंत चाललेलं आहे. आता कुठेतरी बदल केला पाहिजे. मागासवर्गीय समाजाचे जे जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांनी देखील दक्षता राहणं गरजेचं आहे. मग ते भारतीय जनता पार्टीमध्ये असो, काँग्रेसमध्ये असो किंवा इतर समाजामध्ये आहे, त्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे की आपलंच कुटुंब मोठं झालं आणि आपलंच फायदा करा असं करू नका. आता तुम्हाला संधी दिलेली आहे जनतेने आणि या पद्धतीनं आता RSS ज्या पद्धतीनं मोदींना हटवण्याचा प्रयत्न करता आहे त्या देखील आपण बळी पडू नये. उशिरा का होईना पण RSSला देखील जाग आलेली आहे, जनतेला देखील जाग आलेली आहे आणि लोकांना आता असं वाटायला लागलं की लोकशाही अस्तित्व जर ठेवायचं असेल तर आता कुठे ते सौपचारिक चर्चा करून निर्णय घेतले पाहिजेत आणि सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना या लोकशाहीचे फायदे मिळवून द्यायला पाहिजेत. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.